हॅलो पॅरेंट्स, हा व्हिडिओ आहे खास तुमच्या सर्वांसाठी, कारण पॅरेंट्सची खूप डिमांड आहे की आम्हाला आमच्या लहान मुलांना इंग्रजी बोलायला शिकवायचं आहे. तर त्यासाठी आम्ही काय करावं आणि आमच्या मुलांना इंग्रजी बोलायला कशा पद्धतीनं शिकवावं. तर स्टुडंट्स आणि पॅरेंट्स, तुम्हाला असं वाटेल की लहान मुलांना कसं इंग्रजी बोलायला शिकवायचं, त्यांना अगोदर वाचन शिकवावं, लिहायला शिकवावं, अल्फाबेट शिकवावेत का त्यांना इंग्रजी बोलायला शिकवावं? तर पहा, या सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हा सर्वांसाठी आज इथे घेऊन आलेली आहे. तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for eight nine ten. तर पॅरेंट्स, अतिशय महत्त्वाची ही गोष्ट आहे की आपण मुलांना इंग्रजी शिकवतो कसं किंवा कुठलीही भाषा आपण मुलांना कशा पद्धतीनं शिकवतो. तर पहा, लहान मुलं जी असतात, विशेषतः दोन वर्षाच्या आसपासची जी मुलं असतात, तर ती भाषा कशी शिकतात? तर ती फक्त काय करत असतात, तर कोणतीही भाषा असो, मग ती तुमच्या घरी बोलली जाणारी कोणतीही भाषा, मराठी, हिंदी, इंग्रजी, तेलुगू वगैरे कोणतीही भाषा मुलं कशी शिकतात? तर मुलं त्यासाठी फक्त जे तुमच्या अवतीभोवती बोलणारे लोक असतात, मग ते तुमचे आई वडील, बहीण भावंड जे काही बोलत असतात ते बोललेलं ते ऐकत असतात, पाहत असतात, त्यांचं निरीक्षण करतात आणि मग ते बोलायला लागतात. तर हीच गोष्ट आपल्याला इंग्रजी बोलत असताना सुद्धा लक्षात घ्यायची आहे. इंग्लिश मीडियमची जी मुलं आहेत त्यांना बऱ्यापैकी स्कूलमध्ये इंग्रजी वाक्य हे त्यांच्या कानावर पडतात, त्यामुळे त्यांना ती बऱ्यापैकी बोलायला पण येत असतात. परंतु मराठी मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्या पालकांना पण असं वाटतं की आमच्याही मुलांना इंग्रजी बोलायला आलं पाहिजे. तर मग या मुलांना आपण कशा पद्धतीनं इंग्रजी बोलायला शिकवणार आहोत? तर स्टुडंट्स आणि पॅरेंट्स, पहिली महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे आणि ती म्हणजे की आपण सगळ्यात पहिले करायची गोष्ट, तर पॅरेंट्सनी पहिले काय करायचं आहे बघा, मी तुम्हाला इथे काही महत्त्वाच्या ट्रिक्स सांगणार आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहायचा आहे, जेणेकरून की तुम्हाला समजेल, पॅरेंट्सला समजेल की तुम्ही कशा पद्धतीनं तुमच्या मुलांसोबत इंग्रजीमध्ये बोलणार आहात आणि मग तुमचे मुलं सुद्धा अगदी पटापट तुमच्याशी इंग्रजीमध्ये बोलायला लागतील. अगदी काही दिवसांमध्ये, अगदी दहा ते पंधरा दिवसांमध्ये तुम्ही जर कंटिन्युअसली मी सांगितलेल्या मेथडनी तुम्ही तुमच्या मुलांशी जर बोलत राहिलात तर तुम्ही अगदी दहा ते पंधरा दिवसांमध्ये तुमची लहान लहान मुलं सुद्धा तुमच्यासोबत इंग्रजी बोलायला लागतील. दोन वर्ष ते दोन वर्षापेक्षा मोठी मुलं, त्या कोणत्याही क्लासची ती असू द्या, तुम्ही त्यांच्याशी जर या पद्धतीनं मी सांगितलेल्या पद्धतीनं बोललात तर तुमची मुलं नक्कीच इंग्रजीमध्ये बोलू शकणार आहेत. तर मग काय करायचं आहे त्यासाठी आपल्याला, तर पहिली महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, काही पॅरेंट्स असं म्हणतील की आम्हालाच इंग्रजी येत नाही तर आम्ही कसं बोलणार. तर पहा, मी तुमच्यासाठी काही महत्त्वाची अशी वाक्य घेऊन आलेली आहे आणि हे सर्व वाक्य जे आहेत ती मी तुम्हाला इथे सांगणारच आहे. ही सर्व वाक्य सर्वात प्रथम तुम्ही काय करणार आहात, तर ही जी सर्व वाक्य आहेत ह्या सर्व वाक्यांना तुम्हाला अगोदर आत्मसात करायचं आहे. म्हणजे पॅरेंट्स जे की ज्यांना येतं त्यांना फारशी गरज पडणार नाही, परंतु ज्यांना फारसे वाक्य येत नाहीत, यातले जे वाक्य आहेत तेही समजा तुम्हाला नसतील तर तुम्ही पहिले ते पाठ करायचे आहेत, तुम्ही पहिले ते आत्मसात करायचे आहेत आणि हे वाक्य तुम्हाला वारंवार तुमच्या मुलांसोबत बोलायचे आहेत. तुमची मुलं, आता बा आपल्याकडे इंग्रजी वातावरण नसतं, आपण मुलं आपली मुलं जी आहेत ती इंग्रजी ऐकत सुद्धा नाही, ती कुठून ऐकणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर इंग्रजीमध्ये बोलत राहिलात, तुम्ही काही वाक्य जर त्यांच्याशी बोलत राहिलात तर ती मुलं तुमचे ते वाक्य ऐकत राहतील आणि मग ती वाक्य ते बोलायला लागतील. सो चला आपण सुरुवात करूया की कशा पद्धतीची ही वाक्य अतिशय महत्त्वाची अशी वीस वाक्य मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि ही वीस वाक्य तुम्ही सर्वात प्रथम आत्मसात करा, तुम्ही पाठ करा वाटल्यास, आणि ही वाक्य पुन्हा पुन्हा कशी मुलांसोबत बोलायची ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. पहा, जसं की आता तुम्ही तुमची लहान मुलं आहेत, तुम्ही समजा हे वाक्य आत्मसात केलेली आहेत, जिथं जिथं तुम्हाला योग्य ठिकाणी तुमच्या मुलांसोबत जो प्रसंग असेल त्या प्रसंगानुसार तुम्हाला ही वाक्य बोलायची आहेत. सपोज तुमचं दोन तीन वर्षाचं मूल, तुम्हाला सकाळी त्याला उठवायचं आहे, तुम्ही उठवत असताना तुम्ही त्याला काय म्हणाल, आपण त्याला हलवतो आणि उठवतो, उठ उठ उठ. सो आता उठ उठ न म्हणता तुम्ही त्याला म्हणायचं आहे wake up wake up wake up wake up. मग वेकअप सोबत वेकअपच म्हणणार नाही आहात, तर एक दोन वेळेला म्हणा wake up wake up baby wake up, जागा हो जागा हो. मग त्याला पुन्हा हलवाल तुम्ही आणि म्हणाल वेकअप जागा हो, वेकअप जागा हो. सो या पद्धतीनं म्हणलात की मुलाच्या ते सुरुवातीला कानावर जाईल, कदाचित त्याला सुरुवातीला कळणारही नाही. जर दोन तीन वर्षाची मुलं असतील, मोठी मुलं असतील तरी कदाचित ते कळणार नाही, कारण त्याने ते ऐकलेलं नसेल. परंतु तुम्ही जर दररोज दररोज उठवत असताना हेच वाक्य म्हणत राहाल, वेकअप वेकअप जागा हो. आता ही सर्व जी वाक्य आहेत ना, ही सर्व वाक्य ही साधारणतः दोन किंवा तीनच शब्दांची आहेत, त्यामुळे तुम्ही ती सहज स्वतः म्हणू शकता आणि मुलांना म्हणून मुलांना ती ऐकवू शकता. तुम्ही जर वारंवार म्हणत राहिलात आणि ॲक्शन सहित ॲक्शन सहित तुम्हाला ही वाक्य म्हणायची आहेत, म्हणजे मुलांना उठवत असाल तर तुम्ही त्याला उठवा आणि म्हणा त्याला wake up wake up baby, उठ उठ आता, जागा हो जागा हो आता, असं म्हणून तुम्ही त्याला उठवायचंय, म्हणजे ॲक्शन होईल तुमची. त्यानंतर तो जागा होईल, जागा झाल्याच्या नंतर मग त्याला म्हणा गुड मॉर्निंग बेटा, good morning, say good morning, आणि मग त्यालाही गुड मॉर्निंग तुम्ही म्हणायला लावायचं आहे. म्हणजे त्याला लक्षात येईल की आपण उठल्याच्या नंतर गुड मॉर्निंग म्हणायचं आहे.
त्यानंतर समजा गुड मॉर्निंग म्हणल्यावर पण तुमचं जे बाळ असेल किंवा तुमचं जे मुलं असतात तर ती लोळत पडतात. सो ती लोळत जर पडलेली असेल तर तुम्ही त्याला म्हणाल गेट अप, गेट अप, उठ, उठ इथून, चल चल उठ इथून. सो त्यासाठी तुम्ही म्हणाल get up, get up baby, get up, get up now, get ready, उठ लवकर, चल तयार हो. सो गेट अप म्हणताना उठ, गेट रेडी तयार हो, get up and get ready, उठ आणि रेडी हो, उठ आणि तयार हो. या पद्धतीनं तुम्हाला हे वाक्य रिपीटेडली म्हणायचे आहे. आता समजा तुमचं जे काही मूल असेल दोन तीन वर्ष दहा वर्षाचं, ते उठले उठेल, उठल्यानंतर मग त्याला तुम्ही म्हणाल की brush your teeth, brush your teeth, तुझे दात घास, तुझं तोंड धु, brush your teeth, okay, wash your face, तुझा चेहरा धु, तुझं तोंड धु, वॉश your face. मी लिहिलं नाही इथे पण वॉश your face तुम्ही हेही म्हणू शकता. म्हणजे ब्रश your teeth, तुझे दात घास. आता खूपच लहान मूल असेल तर तुम्ही दोन्हीही वाक्य सोबत म्हणायचे आहेत. तुम्ही सांगा brush your teeth, brush your teeth, brush your teeth. So तुमचं लहान जर बाळ असेल, दोन तीन वर्षाचं असेल तर त्याला कळेल की this is brush your teeth, brush your teeth. So ॲक्शननी सांगा की ब्रश your teeth, तुझे दात घास. म्हणजे नेक्स्ट टाइम त्याला कळेल yes yes yes, brush your teeth, brush your teeth. नंतर दात घासणंच घासण्यासाठी म्हणू शकता किंवा तुम्ही त्याला ब्रश देत असाल तर तुम्ही सांगा की take this brush, take this brush. त्याला ब्रश द्या आणि त्याला सांगा की टेक this brush. ब्रशच्या ऐवजी तुम्ही ब्रश शब्दाच्या ऐवजी एखादी दुसरी कोणतीही वस्तू देत असाल तर त्यावेळेस पण तुम्ही अशा पद्धतीनं हे वाक्य जे आहे ते म्हणू शकता. सपोज सिच्युएशन अशी आहे की बॅग भरत असाल तुम्ही तर तुम्ही त्याला पेन देत असाल तर तुम्ही म्हणा take this pen, take this pen, हा पेन घे. सो अशा पद्धतीनं जी वस्तू तुम्ही मुलाला देत आहात ती तुम्ही त्याला सांगू शकता. सपोज तुम्ही हँकी देत आहात तुमच्या मुलाला बॅगमध्ये भरायला तर तुम्ही म्हणू शकता की take this hanky. Okay, so तुम्ही हँकी हातामध्ये घेऊन मुलाला म्हणजे हँकरचीफ, रुमाल, रुमाल हातात घेऊन तुम्ही मुलाला म्हणू शकता की take this hanky. Okay, so अशा पद्धतीनं मुलांना ॲक्शन करत करत त्या गोष्टी ज्या आहेत त्या दोनदा तीनदा म्हणा त्याच्यासमोर. नेक्स्ट टाइम त्यालाही त्या म्हणायला लावा. तू म्हण बेटा, तू म्हण, repeat after me, repeat after me, अशा पद्धतीनं रिपीट आफ्टर मी, मग माझ्यानंतर म्हण, म्हण बरं, repeat after me, repeat after me असं म्हणून त्याला ते वाक्य रिपीट म्हणायला लावा. सपोज तुमचा मुलगा तुम्ही काहीतरी त्याला आवरत आहात, रेडी करत आहात, तो हलतोय, तो स्ट्रेट नाही थांबत आहे, तुम्ही त्याचे कपडे घालत आहात तर त्याला सांगा स्टँड स्ट्रेट, स्टँड स्ट्रेट.
सो त्याला असं स्थिर ठेवा आणि त्याला सांगा stand straight, don't move, हलू नकोस, स्टँड स्ट्रेट. त्याला धरा असं आणि त्याला ॲक्शन करून सांगा stand straight, don't move, don't move. तो हलतोय, त्याला हलवून दाखवा, don't move, हलू नकोस. ओके, सो स्टँड स्ट्रेट म्हणजे सरळ उभा राहा, सरळ उभा राहा बेटा, स्टँड स्ट्रेट, सरळ उभा राहा. अशा पद्धतीनं मराठी आणि इंग्रजी, मराठी आणि इंग्रजी असे वाक्य तुम्हाला तुमच्या मुलांसोबत बोलायचे आहे. तुम्ही जर या पद्धतीनं हे वाक्य बोलत राहिलात, अगदी छोटे छोटे वाक्य आहेत हे आणि हे सर्व आज्ञार्थी वाक्य असतात आणि मुलांना अशा प्रकारचे वाक्य खूप लवकर पाठ होतात. आता काही जणांचा प्रश्न असा असेल की आमच्या मुलांना आता हे सगळं तर काही समजा लिहिता येत नाही, काही नाही, पण आपण तरी भाषा शिकतो. लहान मुलं जेव्हा दीड दोन वर्षाची मुलं जेव्हा एक एक शब्द बोलायला लागतात, बा पा दा दा, तेव्हा त्याला कुठं शिकवलेलं असतं की द आहे का ब आहे, काही अल्फाबेट शिकवलेले नसतात. सो त्याला दादा बाबा दुसऱ्यांचं ऐकून तो वर्ड म्हणत असतो की दादा कुणाला म्हणतात, बाबा कुणाला म्हणतात. सो तशाच पद्धतीनं एक एक गोष्टी त्याला दाखवत चला आणि त्या तुम्ही म्हणायच्या. पण लक्षात ठेवा पॅरेंट्स, तुम्ही हे वाक्य म्हणायचे आहेत. तुम्ही वाक्य म्हणल्याशिवाय तुमची मुलं ते ऐकणार नाहीत आणि त्यांना ते ऐकायलाच नाही मिळालं तर ते रिपीट कसं करतील आणि मग तुमची मुलं इंग्रजी कसे बोलू शकतील. आणि मग तुम्हाला वाटेल की आमचे मराठी मीडियमचे मुलं मागेच आहेत, पण असं काही नाही. कित्येक इंग्लिश मीडियमच्या मुलांना सुद्धा इंग्रजी बोलता येत नाही, बोललेलं समजत पण नाही. सो तुम्ही तुमच्या मुलांना या पद्धतीनं जरूर तयार करा. तुमच्या घरात एक वातावरण तयार करा, तुम्हीही बोला. तुमच्या घरात मोठी मुलं असतील त्यांनाही या पद्धतीनं बोलायला सांगा, त्यांच्याशी सुद्धा याच पद्धतीनं बोला. दोन तीन वर्षाच्याच मुलांना बोलायचंय असं नाही, ज्यांना इंग्रजी बोलायला शिकायची इच्छा आहे त्या प्रत्येकाला हे वाक्य या पद्धतीनं पाठ करा. वाटल्यास चार्टवर लिहा हे वाक्य आणि तुमच्या घरामध्ये अशा ठिकाणी लावा जिथं तुम्हाला जाता येता हे वाक्य दिसतील. म्हणजे तुम्ही सुद्धा जरी पाठ केलेलं विसरलात तर जाता येता तुम्हाला ते वाक्य दिसलं की तुम्ही तुमच्या मुलासोबत त्या कृती करत असताना यातलं चटकन वाक्य पाहू शकता आणि ते वाक्य तुम्ही म्हणू शकता. जसं की तुमचा मुलगा पटपट आवरत नसेल तर तुम्ही त्याला म्हणा हरी अप बेटा, हरी अप, चल घाई कर, चल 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 पटपट आवर, hurry up, hurry up, hurry up बेटा, घाई कर, लवकर चल. सो या पद्धतीनं सपोज तुम्ही तुमच्या मुलाला सकाळच्या वेळेला दूध पाजवत असाल, सो पटकन मुलं पित नाहीत, सो आपण त्याला काय म्हणतो, take a sip, take a sip, एक घोट घे ना बेटा, एकच घोट, एक एक घोट घे, हा एक तरी घोट घे. सो टेक अ सिप, एक घोट घे, टेक अ सिप, एक घोट घे, असं म्हणून मुलाला तुम्हाला एक एक घोट दूध द्यायचं आहे. जेवण करत असताना, खाऊ घालत असताना सुद्धा मुलांना, मुलं खात नाहीत पटकन, तर आपण त्याला म्हणतो take a bite, Take a bite, एक घास खा, एक तरी घास खा. Take a bite, एक एक घास खा. Take a bite, एक घास खा. अशा पद्धतीनं मुलाला तो घास भरवा आणि म्हणा Take a bite. पुन्हा दुसरा घास भरवा आणि पुन्हा म्हणा Take a bite, एक घास खा. सो या पद्धतीनं मुलांना समजेल की Take a bite म्हणजे एक घास खा. नेक्स्ट असेल सपोज बघा गिव मी. गिव मी. आता सपोज तुमच्याकडे पाच सहा वस्तू आहेत, समजा मुलांना द्या, कोणत्याही वेगवेगळ्या प्रकारच्या पाच सहा वस्तू द्या मुलांना. सपोज जसं की बघा माझ्याकडे पेन, पेन्सिल, स्केच पेन आहे. सपोज मी ह्या तीन वस्तू मुलांना दिल्या, ह्या सपोज मुलांकडे आहेत, तर मी त्याला सांगेल give me pen, give me pen. Give me म्हणजे मला दे. मग त्याच्याकडचा पेन तुम्ही घ्या, give me pen, give me pen. मग तो पेन काढेल, तो तुम्हाला पेन देईल. पुन्हा त्याला सांगा गिव मी पेन्सिल, मग तो पेन्सिल काढेल, तुम्हाला देईल. Give me pencil. So अशा पद्धतीनं त्याला सूचना द्या. Give me, give me pen, मला पेन दे, मला पेन्सिल दे. मला त्याच्याजवळ जी वस्तू आहे, सपोज त्याकडे बॉल आहे, तर त्याला सांगा give me ball, give me ball. मग तो तुम्हाला बॉल देईल. म्हणजे त्याला ॲक्शन पण कळतील आणि गिव मी म्हणजे दे, मला दे, हे पण त्याला कळेल. तशाच पद्धतीनं बघा शो मी. शो मीवरून पण तुम्ही अनेक सेंटेन्सेस मुलांकडनं तयार करून घेता घेऊ शकता. लहान मुलं असतील तर लहान मुलं असतील तर तुम्ही त्याला अगदी छोट्या छोट्या गोष्टी, बॉडी पार्ट्स सांगायला सांगू शकता की show me your nose. मग त्याला दाखवू पण शकता, this is my nose, show me your nose, तुझं नोज दाखव, तुझं नाक दाखव. मग तो तुम्हाला नाक दाखवेल. Show me your nose. मग तुम्ही असं जेव्हा जेव्हा म्हणाल show me your nose, show me your hands, show me your finger, मग तो फिंगर दाखवेल. सो अशा पद्धतीनं एक एक बॉडी पार्ट पार्ट दाखवण्यासाठी सुद्धा तुम्ही शो मी म्हणू शकता. सपोज तुमची मुलं थोडीशी मोठी आहेत, तर आता मोठ्या मुलांकडनं गिव मी, शो मी अशा प्रकारचे सेंटेन्सेस पण तुम्ही म्हणून घेऊ शकता. पाचवी सहावीला मुलं असतील तर त्यांना पण पाच सहा वस्तू द्या, त्यांच्याकडे बुक्स, नोटबुक्स असतात, त्यांना सांगा give me your notebook, give me your English notebook. So अशा पद्धतीनं मुलांकडनं गिव मी, शो मी यावरून आपण वेगवेगळे सेंटेन्सेस मुलांना म्हणायची, आपण म्हणायचे, त्यांनाही ते म्हणा, म्हणजे त्यांना ऐकवायचं आहे. लिसनिंग आपण कुठून करणार, मुलं लिसनिंग कुठून करणार आहेत, कारण आपल्याकडे इंग्रजीमध्ये काहीच नसतं ऐकायला. आपली मुलं जी आहेत ते इंग्लिश कार्टून वगैरे जर पाहिले तर ते सुद्धा मराठीमध्ये, हिंदीमधले पाहतात. सो जस्ट त्यांना ऐकवा. तुम्ही ऐकवत राहिलात की मुलं ॲटोमॅटिक रिपीट करतील अगदी एक दोन दिवसामध्ये. आणि तुमचे दोन तीन मुलं असतील घरामध्ये तर त्यांनाही हे जरूर म्हणायला लावा. बघा असे काही शब्द, काही वाक्य, रिपीट आफ्टर मी बेटा, रिपीट आफ्टर मी, माझ्यानंतर म्हण, आणि असं म्हणून तुम्ही त्यांना काही वाक्य दाखवू शकता की this is a sketch pen, this is a sketch pen, हा स्केच पेन आहे, repeat after me, sketch pen, repeat after me, sketch pen. So अशा पद्धतीनं न्यू वर्ड पण तुम्ही त्याला शिकवू शकता.
सो गेट रेडी पहा, मी तुम्हाला सांगितलं. आता मुलांना बऱ्याच वेळेस कपडे, सॉक्स, शूज ह्या वस्तू घालायच्या असतात. सो जेव्हा अशा वस्तू घालायच्या असतात त्यावेळेस आपल्याला पुट ऑन शब्द वापरायचा आहे. पुट ऑन, कपडे घालणे, पुट ऑन. सो जेव्हा जेव्हा तुम्ही मुलांना कपडे घालत असाल किंवा मुलं मुलांना तुम्ही सांगत असाल पाचवी सहावीच्या मुलांना सुद्धा की कपडे घाल, चल आता तुला स्कूलला जायचं आहे, get ready, put on your shoes, put on your dress, put on your uniform, तुमचा युनिफॉर्म घाल, जा बरं, get ready, put on your uniform, put on your shoes, जा पटकन शूज घाल. सो अशा पद्धतीनं पुट ऑन your clothes, क्लोथ्सच्या जागी ड्रेस शब्द घालू शकता, शूज शब्द घालू शकता, सॉक्स घालू शकता. आणि put on your shoes, put on your socks, तुझे सॉक्स घाल, तुझा ड्रेस घाल, अशा पद्धतीनं. याच्या उलट पुट ऑफ शब्द आहे. पुट ऑफ म्हणजे शूज काढायचे असतील तर त्यावेळेस सांगा पुट ऑफ your shoes. मुलं शाळेतून आल्याच्या नंतर सॉक्स, शूज काढून ठेवतात, त्यांना आपल्याला सांगायचं असतं की शूज काढून ठेवा, तर त्यावेळेस ऑनच्या ऐवजी फक्त ऑफ शब्द वापरा. पुट ऑफ your shoes म्हणजे तुझे शूज काढून ठेव. ओके, सो अशा पद्धतीनं पुट ऑफ, पुट ऑनच्या ऐवजी पुट ऑफ शब्द वापरून तुम्ही वेगवेगळी वाक्य जी आहेत ती म्हणू शकता. सपोज तुम्ही तुमच्या मुलाला कुठे घेऊन जात असाल तर त्यावेळेस त्याला सांगा let's go, चल जाऊ, खेळायला जायचं आहे, त्याला सांगू शकता let's play, खेळायला चल. बाहेर जायचं असेल तर गो, let's go, चल जाऊया. किंवा तुम्ही शाळेला सोडायला जात असाल दररोज तेव्हाही मुलांना म्हणा let's go, चल जाऊया. वॉक स्लो, पायाने जात असाल तर त्याला सांगा वॉक स्लो किंवा वॉक स्लोली, हळुवारपणे चाल, walk slowly. Okay, then suppose तुमचं लहान बाळ असेल, ते जर रडत असेल, करत असेल तर त्याला सांगा don't cry, don't cry किंवा stop crying, stop crying, don't cry, रडू नको बाळा, don't cry, don't cry, don't cry. किंवा तुम्ही त्याला रडवून दाखवल तरी पण चालेल, don't cry, don't cry. So action त्याला कळेल की क्राईंग काय आहे. एखादं काम त्या मुलांनी, तुमच्या मुलांनी जर छान केलेलं असेल तर त्याला सांगा की वा व्हेरी गुड असं आपण म्हणतो, तर त्यावेळेस त्याला म्हणा की good job, good job, well done, छान, खूप छान, खूप छान काम केलेलं आहे. सो अशा पद्धतीनं मुलांना प्रोत्साहित पण केलं पाहिजे. त्यांनी जर सेंटेन्सेस स्वतःहून एखादं वाक्य म्हटलं हे सगळे ऐकून ऐकून तुमचे, तर त्याला सांगा गुड जॉब, गुड जॉब, तू मस्त वाक्य म्हणलेस, गुड जॉब, खूप छान काम केलेस. किंवा त्याला सांगा well done, keep it up. Keep it up म्हणजे अशाच पद्धतीनं अजून वागत राहा, अशाच पद्धतीनं अजून वाक्य म्हणत राहा. सो बघा, एवढी सारी वाक्य आहेत जी अतिशय महत्त्वाची अशी वीस इम्पॉर्टंट सेंटेन्सेस मी तुमच्यासाठी इथे घेऊन आले होते. पॅरेंट्सचा खूप आग्रह होता की मॅडम कशा पद्धतीनं मुलांना इंग्रजी बोलायला लावायचं, पण अशा पद्धतीनं तुम्ही जर वातावरण क्रिएट केलं घरामध्ये तर तुमची मुलं कोणत्याही वर्गातली असू द्या, अगदी दुसरी तिसरीची जरी असतील, अगदी दोन तीन वर्षाची जरी असतील, जी की आत्ता आत्ता बोलायला शिकत असतील, तर मराठी पाठोपाठ ते इंग्रजीसुद्धा अगदी नक्कीच बोलायला शिकतील. सो त्यासाठी असा थो-, छोटासा प्रयत्न मात्र प्रत्येक पालकाने, मग तो मराठी मीडियमचा असो की इंग्लिश मीडियमचा असो, त्यांनी आपल्या घरी हा प्रयत्न मात्र निश्चितच करणं गरजेचं आहे. हा प्रयत्न जर केलात तर तुम्हाला निश्चितच त्यामध्ये यश येईल. समजा तुम्हाला असं वाटत असेल की यासारखे, अ, सेंटेन्सेस मुलांसाठी आणखी भरपूर काही, कारण खूपच कमी आणि महत्त्वाचे सेंटेन्सेस मी सांगितलेत, वीस अतिशय बेस्ट आणि जे डे टू डे लाईफमध्ये सकाळी उठल्यापासून कामाला येतात ते घेतलेले आहेत. अजून घ्यावेत असं वाटत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा की मॅडम अजून या प्रकारची सेंटेन्सेस आम्हाला हवी आहेत. तर जर तुम्हाला हवी असतील तर मी या प्रकारचे सेंटेन्सेस मी तुम्हासाठी जरूर टाकण्याचा प्रयत्न करेल. सो मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यासारखे कोणते व्हिडिओज तुम्हाला अजून हवे आहेत ते तुमच्या मुलांसाठी हेल्पफुल ठरतील, सो ते पण कमेंट बॉक्समध्ये जरूर पाठवा, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करूया. ओके, सो आशा करते की मुलांसाठी, मुलांपेक्षा पॅरेंट्ससाठी हा व्हिडिओ खूपच इम्पॉर्टंट असणार आहे आणि खूप हेल्पफुल पण झालेला असेल. सो आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर जरूर करा आणि बेल आयकन पण दाबा, जेणेकरून नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. Thank you so much for watching. Thank you.